तर बऱ्याच लोकांच्या कमेंट होता मित्रांनो की ड्रायव्हर ठेवायचा आम्हाला आणि ड्रायव्हर ठेवून आम्हाला बिझनेस करायचा. म्हणजे माझ्या मित्रांनी पण मला एकदा विचारलं होतं आणि कमेंट्स पण खूप येतात, ड्रायव्हर ठेवून आम्हाला पुरेल का, ॲटोमॅटिक गाडी आम्हाला पुरेल का? तर त्याबद्दल आपण थोडं बोलणार आहे 2 मिनटं. तर कसं आहे ना भावांनो, ड्रायव्हर ठेवून तुम्हाला गाडी कसं काय पुरणार आहे मला सांगा. आता तुम्ही जर स्वतः, आता सपोज आता मी माझं काम करतोय तर मी प्रामाणिकपणे आणि माझं काहीतरी भलं होईल त्याप्रमाणे मी काम करणार. आणि जर सपोज दुसरा कोणी व्यक्ती आहे तर तो त्याच्या स्वार्थासाठीच बघणार ना, तो त्याचाच फायदा बघणार ना, तो तेवढा मन लावून काम करणार नाही. हे सरळ सरळ हे एका वाक्यात त्याचं उत्तर आहे. आणि तुम्ही एक 7-8-10 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करणार आणि ती नवीन गाडी ड्रायव्हरच्या हातामध्ये देणार. आता सपोज ही गाडी मी स्वतः घेतली आणि गाडी मी स्वतः चालवतोय, तर मी माझी गाडी मी स्वतः व्यवस्थित चालवणार, खड्डे वगैरे बघून चालवणार, स्पीड लिमिट वगैरे मी व्यवस्थित ठेवणार, एकदम ॲक्सिलेटर करणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीत मी काळजी घेईल. गरम झाली की थोडं थांबवणार, हे ते म्हणजे खूप मी जपून वापरणार, कारण की माझे स्वतःचे मेहनतीचे पैसे आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी करणार, पण ड्रायव्हर त्या गोष्टी करणार नाही. असं काही काही ड्रायव्हर करत असतील, पण किती पण म्हणा तुम्ही, स्वतःचं आणि दुसऱ्याचं खूप फरक पडते. तर मला नाही वाटत की तुम्ही ड्रायव्हर ठेवणार आणि सध्याच्या कंडिशनला ड्रायव्हर ठेवून बिझनेस हा राहिलेला नाही आहे, कारण की बिझनेस एवढा डाऊन आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही 7-8-10 लाख रुपये इन्व्हेस्ट करणार, ड्रायव्हर ठेवणार, पण ड्रायव्हरला देणार आहे. सपोज तुम्ही EMIवर घेतली, त्याचं EMI जाईल 17-18-20 हजार रुपये EMI पकडा, सर्व्हिसिंग वगैरे पकडून, आणि ड्रायव्हरला 20 हजारापर्यंत खर्च पकडा, 40 हजारची अशीच कॉस्टिंग आली. आणि तो कमवून किती देणार आहे तुम्हाला? मी बरेच असे उदाहरण बघितले पुण्यामध्ये की ज्यांनी ड्रायव्हरच्या भरोश्यावर गाडी घेतली, त्यांनी खूप लॉस बुक करून गाडी विकलेली आहे, खूप लॉस बुक करून गाडी विकलेली आहे. तर त्यापेक्षा तुम्ही दुसरं काहीतरी सर्च करा. या बिझनेसमध्ये काही तेवढं काही राहिलेलं नाही आहे. आता मी आलो आहे, मला जास्त काही दिवस झाले नाही, एक 1.5 ते 2 महिना होत आले मला. पण माझं थोडं दुसरं काम आहे आणि मी पार्ट टाईम करत असतो, त्यामुळं मला काही एवढं वाटत नाही. आपलं जेवढं झालं तेवढं झाले, तर त्यामुळं मला काही प्रॉब्लेम नाही. पण कोणी फुल टाईम करायचा विचार करत असेल तर याच्यामध्ये रिस्क खूप आहे आणि मेहनत खूप आहे. जे गाडी माणूस चालवतो ना त्यालाच कळते की त्याची कंबर आणि पाय काय म्हणतात ते ते त्यालाच माहीत आहे. ते असं लोक सांगतात, अरे दिवसाचे 3000 कमवतोय, दिवसाचे 4000 कमवतोय. पण भाऊ, जो माणूस करतोय ना, तुम्ही त्यालाच विचारा की त्याची हालत काय होते ते दिवसभरात. मी सकाळ सकाळ आता फ्रेश आहे, आता 2 राईड मारल्या तर ठीक आहे, आता मला काय वाटत नाही. आता थोडं आणखी मला 40-50 किलोमीटर गाडी चालवू द्या, बघा माझं पण काम निघते. नंतर माझे पाय दुखतात, कंबर दुखते, भूक लागते, ह्या सगळ्या गोष्टी होतात ना. मग ना वेळेवर जेवण भेटत नाही, वेळेवर नाश्ता भेटत नाही. सुखाचं नाही आहे एवढे. पैसा आहे, मान्य करतो मी, पैसा आहे, पण एवढं पण सुखाचं नाही आहे.
हे पण आहे म्हणा, म्हणजे एवढं इझिली कुठं पैसा भेटत नाही, थोडंफार कष्ट करावंच लागते. पण मला नाही वाटत की ड्रायव्हरच्या भरोशावर सध्याच्या कंडिशनला योग्य राहील म्हणून. सध्याच्या कंडिशनला तर योग्य नाही, कारण की आधी खूप बिझनेस व्हायचा तेव्हा ठीक आहे, ड्रायव्हरने थोडंफार पैसे इकडं तिकडं म्हणजे ट्रिपा दाबले आहेत ते ठीक आहे. आता कसं आहे, हे लोकेशन वगैरे पण तुम्हाला कळते सगळं टी परमिट गाडीमध्ये. पण तरी पण मला वाटतं की तुम्ही नको असं करायला, चुकीचं पाऊल नका उचलू, कारण की या बिझनेसमध्ये आता खूप कमी बिझनेस राहिलेला आहे. आणि एक भाऊ विचारत होता की मला ॲटोमॅटिक गाडी घ्यायला पुरेल का, तर मी त्या भावाला एकच सांगणार, भाऊ आपण कुठला पण बिझनेस करताना ना आपण आधी मिनिमम पैसे इन्व्हेस्ट केले पाहिजे. सुरुवातीला मिनिमम आपण अमाऊंट इन्व्हेस्ट केली पाहिजे. ॲटोमॅटिक गाडी तुला किती पण म्हणले तरी ते 8-10 लाखापर्यंत त्या वरच जाईल, पण कमीमध्ये बसणार नाही. आणि ते 8-10 लाख रुपये कमवायला 4-5 वर्ष लागतील आणि ते होतील का कवर हे पण भरोसा नाही. आता मी गाडी घेतली तर माझ्या मनात काय चालू असते मी प्रत्येक गोष्ट सांगून दाखवत नसतो लोकाला, ते माझं मला माहिती आहे. पण चला असो, आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी घेत राहायची कंटिन्यू, तेव्हा पॉझिटिव्ह कामं होतील. नाहीतर आपण कंटिन्यू निगेटिव्ह एनर्जी ॲक्सेप्ट करत राहिलो तर ते आपल्यासोबत निगेटिव्हच गोष्टी होत राहतील. तर अशा गोष्टी आहे. तुम्ही ॲटोमॅटिक गाडी घेतली, 7-8-10 लाख रुपये इन्व्हेस्ट केले, 10-12 लाख रुपये इंटरेस्ट वगैरे पकडून जाईल. त्यानंतर ड्रायव्हरच्या भरोश्यावर झालं नाही झाले तर ठीक आहे, मग ते काही फायदा नाही. सपोज तुम्हाला मग तर ती गाडी घरीच वापरावं लागेल, वर्षाचा या गाडीला 40-50 हजार रुपये खर्च आहे. एवढं सोपं नव्ह माय. <laughs> ते रीलमध्ये म्हणतात ना सोपं नव्ह माय, तर तसा विषय आहे. एवढं सोपं नाही ते. त्याच्यापेक्षा ते आपलं काहीतरी एखादा हॉटेल वगैरे बघा, दुसरं काहीतरी खूप सारे ऑप्शन्स आहे अवेलेबल. आता ते ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असते. माझी आवड होती, मला गाडी चालवायची खूप आवड होती, खूप म्हणजे खूप आवड होती मला फोर व्हीलर चालवायची ती वगैरे, त्यामुळं मी ते गाडी घेतली. मी बघितलं नाही की धंदा आहे नाही आहे, ह्या गोष्टी मी बघितल्या नाही. तर ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा आणि चुकीचा पाऊल उचलू नका. <laughs> बिझनेस खूप कमी राहिलेला आहे, त्यामुळे चुकीचं पाऊल उचलू नका, दुसरं काहीतरी करा आपलं. तर मी उचललेलं आहे पाऊल आता हे, पण ठीक आहे, आपल्याला हळूहळू ते करायचं आहे. आता जरी रेट वगैरे कमी असला, आता घेतली त्याला काय करणार आहे, आता चालवायला लागणारच आहे गाडी. आणि आपले पैसे पण फिटले तरी बस झाली, नंतर गाडी वापरायला झाली, हेच आपलं टार्गेट आहे. आता हळूहळू आपण करतोय, तरी पण चला असो हरकत नाही. तर मला वाटतं ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि समोरचं पाऊल उचला. तुम्ही बऱ्याच लोकांचे व्हिडिओ बघितले असतील, तर हे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावं लागतील. आणि मग घेतली तर तुम्हाला मेहनत खूप करावं लागेल. रात्रीचं जर तुम्हाला धंदा करायचा असेल तर रात्री तुम्हाला घरून 3-4 वाजता निघावं लागेल, तेव्हा तुमचा कुठं 12, 1, 2 वाजेपर्यंत धंदा होईल. तुम्ही जर सकाळी 8ला पण निघाले आणि तुमचा धंदा होणार नाही. 8ला एकदम ट्रॅफिक फुल चालू होऊन जातो. आणि ट्रॅफिक चालू, आज मी बघा 8ला निघालो, मी प्लॅन केला होता सकाळी 4ला उठून जाणार, पण मी जाऊ शकलो नाही. मी सेकंड शिफ्ट करून आलो आहे, मी थोडा थकलेला होतो, काल गाडीची सर्व्हिसिंग पण झाली, तर मी त्यामुळं जाऊ शकलो नाही. कारण की एकटा माणूस काय काय करणार आहे, मला झोप वगैरे पण पाहिजे ना. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही 4 वाजता गेले तरच तुमचा धंदा होईल, नाहीतर मग नंतर तुमचा जाऊन काहीच फायदा नाही. ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायचा तर कंटाळा येतोच आणि बिझनेस पण होत नाही, ट्रिप पण लवकर होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात. त्यामुळं सकाळी गेले तरच तुमचा बिझनेस होईल, नाहीतर तुमचा बिझनेस वगैरे काय होणार नाही. ह्या सगळे प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागतील नंतर. पण सकाळी गेले ना तुमचा बिझनेस होईल, पण त्यासाठी पण जिगरा लागतोय. सकाळी झोपेतून उठणं आणि सकाळी रोज जाणं हे एवढं पण सोपं नाही आहे. आणि मला एक सांगायचं मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची की प्लीज आपण कुठल्या पण स्टेजला असाल ना आता, प्लीज कुठल्याच कुठल्याच गोष्टीमध्ये कोणाला कॉपी करू नका, कुठल्याच गोष्टीमध्ये कोणाला कॉपी करू नका. कॉपी केलं ना तुम्ही, तुमची म्हणजे तुमची लायकी बघा की तुमच्यामध्ये काय, म्हणजे मला काय म्हणायचं मित्रांनो, जसं ते क्रिकेटमध्ये म्हणतात ना, म्हणजे त्याच्या स्ट्रेंथवर तो खेळतोय, आणि मला तेच म्हणायचं, तुमच्या विकनेसवर तुम्ही खेळू नका. मी खूप मनापासून या गोष्टी सांगतोय, तुमच्या स्ट्रेंथवर खेळा. आता तर मित्रांनो, आता आहे आपण येरवडामध्ये. तर आपण सकाळी कॅम्पामध्ये होतो, तिथं व्हिडिओ शूट करत होतो, तिथं कॅम्पमध्ये होतो. आणि कॅम्पमधून आता डायरेक्ट इकडं आलो आहे, येरवडामध्ये आलो आहे. आता इथं थोडं थांबलो आहे. माझ्याकडून एक राईड खूप मिस झाली, चारोळी बुद्रुकची होती. थोडं तिकडं रोडचा वगैरे प्रॉब्लेम आहे वाटतंय, त्यामुळे थोडा रेट जास्त होता, पण ती मिस झाली. विदिन अ सेकंद मी टॅप करत होतो, पण ती मिस झाली राईड. सो चला, असो, काय हरकत नाही. इथून एक एअरपोर्टची पडली होती. मी एअरपोर्टला आतापर्यंत मित्रांनो गेलेलो नाही आहे, तर आता मला एअरपोर्टला पण जाणं चालू करावं लागेल. 6 किलोमीटरचे 137 रुपये दाखवत होते. म्हणलं चला ही घ्यायची नाही, पण मी आता ओलाला बघत होतो, माझं कॅन्सलेशन रेट 50% आहे, ते मला थोडं ग्रो करावं लागेल, नाही तर इम्प्रूव्ह नाही केलं तर मग मला ओला <laughs> राईड देणार नाही. आता मी उबेर बऱ्यापैकी टाळलेला आहे, कारण की उबेर आपल्याला मारायचं नाही, उबेर व्यवस्थित नाही आहे.